कांद्याच्या भावात घसरण सुरू. कांद्याच्या भावात वाढ होईल अशी आशा सर्वांना होती. मात्र गेल्या काही दिवसापासून कांद्याच्या भावात घसरण सुरू झालेली आहे. ही घसरण यापुढेही सुरूच राहणार असल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले. परराज्यातून कांद्याची मागणी कमी झालेली आहे, त्यामुळे कांद्याच्या भावात घसरण झालेली आहे. वांबोरी उपबाजार समितीत कांद्यांचे लिलाव झाले. एक नंबर कांद्याला अठराशे रुपयांचा भाव मिळाला. राहुरी तालुक्यासह शेजारील तालुक्यातून कांद्याच्या सात हजार आठशे अठ्ठावीस कांदा गोण्यांची आवक झाली. कांद्यांचे प्रतवारीनुसार प्रति क्विंटलचे भाव: एक नंबर कांदा चौदाशे पाच ते अठराशे, दोन नंबर कांदा एक हजार पाच ते चौदाशे, तीन नंबर कांदा दोनशे ते नऊशे, गोलटी कांदा सातशे ते बाराशे. अपवादात्मक दहा गोण्यांना दोन हजार पाच ते एकवीसशे रुपयांचा भाव मिळाला. नेप्ती उपबाजार समितीत एक नंबर कांद्याला एकोणीसशे रुपयांचा भाव मिळाला. अहिल्यानगर तालुक्यासह शेजारील तालुक्यातून कांद्याच्या एकोणपन्नास हजार तेवीस कांदा गोण्यांची आवक झाली. कांद्यांचे प्रतवारीनुसार प्रति क्विंटलचे भाव: एक नंबर कांदा सोळाशे ते एकोणीसशे, दोन नंबर कांदा अकराशे ते सोळाशे, तीन नंबर कांदा सहाशे ते अकराशे, चार नंबर दोनशे पन्नास ते सहाशे. घोडेगाव येथील उपबाजार समितीच्या आवारात कांद्यांचे लिलाव झाले. एकूण तीनशे एकाहत्तर वाहनांतून कांद्याच्या चोपन्न हजार पाचशे सहा गोण्यांची आवक झाली. एक नंबर कांद्याला अठराशे रुपयांचा भाव मिळाला. नेवासे तालुक्यासह शेजारील तालुक्यातून कांद्याची चांगली आवक झाली. कांद्यांचे प्रतवारीनुसार भाव: एक नंबर कांदा सतराशे ते अठराशे, दोन नंबर कांदा चौदाशे ते पंधराशे, तीन नंबर कांदा बाराशे ते तेराशे, गोल्टा आठशे ते एक हजार, गोल्टी सहाशे ते सातशे, जोड कांदा दोनशे ते पाचशे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.